विना ना मिळे ज्ञान, ज्ञानाविना ना मिळे सन्मान. गुरुविना ना मिळे ज्ञान, ज्ञानाविना ना मिळे सन्मान. गुरु आहेत प्रेमाची छाया, चला वंदन करू गुरुराया. गुरु आहेत प्रेमाची छाया, चला वंदन करू गुरुराया. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी आदिती. सर्वप्रथम आपल्या देशाचे भविष्य घडवणाऱ्या सर्व शिक्षकांना माझे कोटी कोटी प्रणाम. 5 सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून आपण मोठ्या उत्साहात साजरा करतो. 5 सप्टेंबर हा दिवस भारताचे दुसरे राष्ट्रपती तसेच आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आहे. आजचा हा दिवस आपल्या शिक्षकांबद्दल कृतज्ञता व आदर व्यक्त करण्याचा आहे. आजचा हा दिवस आपल्या शिक्षकांना वंदन करण्याचा आहे. आपण आपल्या शिक्षकांचा आदर व सन्मान केला पाहिजे. प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो, प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. धन्यवाद.